माणसाला ना, हाय हॅलो फ्रेंड. तर आमच्या माणसाला जिथे जायला बसायला आणि तिथे निंदायला लागतं लगेच. हे बा लगेच निंदायला सुरुवात केली. जिथलं काढायचं तिथलं नाही, दुसरीकडचंच काढू राहिले हे. तर हे असं यांचा प्रकार आहे.
कसं बनवत नाही
तर चला आता आपण जाऊ पुढं.
गवत फेका रे कॅमेरा.
चला आता आमची वरात निघाली सगळ्यांची. किती जण आहे आम्ही?
जग मारायला.
दरवाजे लावले का? तर
आमची दिंडी निघाली एवढं माहिती का मित्रांनो, आमची दिंडी चालली वावरात
निंदायला चाललोय आता आम्ही.
ही पाही पाण्याची बॉटल.
निंदाया.
ही पाण्याची बाटली घेतली आम्ही.
वय साईड ब्लॉक मधून साईडला वय की लागा, असं नाही करायचं बरं का लागा.
ए काय तोंडाच्या,
जास्त दादा दादागिरी भाईगिरी
हे हे जास्त दात नीच किती लागा.
आणि हे जास्तच काय तोंडाचं.
करतात.
तुझ्या डायरेक्ट मारून टाकेल तुला. मला येतच नाही नीट.
काय
हे पाय, हे पळसाचं झाड आहे. हे कसं झाड आहे युवराज?
हं?
हे
करोनाच?
ये ना कोरोनाच आहे, कोरोना
कोरोनाचं झाड आहे ना? कोरोना नाही ना स्वराज, कोरोना आहे तो.
हा करोना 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 आंटी.
काउरवना आहे तो, काउरवना.
हे इथं काकड्या गवसून
आम्हाला माहितीच नाही हा चारीचा मोर आहे असं.
कुठे आहे तो दिस? चारीचा नाही बा.
ही काय तिकडून चारी आहे ना मोरे, चारीचा मोरे. हाय फ्रेंड्स, आज आलेलो आम्ही शेताकडे आणि पाहू शकता हे फुल निंदायला नाही का गवत बिवत आहे.
बॉटल खायची का तुला?
आणि ही माकडाची जात आहे.
ही कुत्र्याची आहे, ही कुत्र्याची जाते.
हो इकडं बाय,
फ्रेंड्स आता तुम्हाला मी दाखवतो बाबा इथं
पुढचा कॅमेरा चाललाय युवराज.
नीट चल ना, तो फोन पडल
चाईचा मोर चालू आहे इथं. आणि विषय असा आहे का इथं ही जी आहे ना इथं चारी आहे बरं का,
आणि तो मोर आहे.
अहो पुढचा कॅमेरा चालू आहे येड.
आणि तो तिकडं मोर आहे. असा विषय. हम्म तर त्याच्यामुळं मी सांगतोय तुम्हाला चाईचा मोर कधी खायचा नसतो बरं का.
का चांगला असतो ना काय?
आता का पाणी खाते का?
उलट तर चांगला असतो, पण तुम्हाला आवडलं तर तुम्ही खा.
इथं उपशा उपशा करायचे बर का, मासे मासे धरायचे नाही.
आणि आम्ही आता चाललोय.
इथं उपशा,
अ, युवराज इकडे आ ना, इकडे आ, युवराज इकडे इकडे आपल्याला हे दाखवायचं.
इथं उपशा करायची.
हो इकडे. तर हे बा फ्रेंड, चिचुरडाचं झाड मस्तपैकी अशी चिचुरडा आलेली याला. मलाच आवडत आहे. तर तुम्हाला आवडतं का? मला नक्की नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही.
तर हे बा असं एवढंसं झाड आहे ह्या बाजूला.
धरा
तर हे गरुतुरीचे फुलं आहे. तर चला आता आम्ही नागलीत चाललो, नागली निंदायला.
गुरतुलीचे काय तुरतुरीचे.
भरपूर असं कडक ऊन पडलंय, पाऊस पण नाही, काही नाही.
हो चला ना, कडक ऊन पडलंय.
कंटाळा तर खूपच आलाय, पण आता करावंच लागणार आहे, काय करणार.
बाटली आणली ना
तर हे बा इकडं
आज कधी बसून येऊन बसली ग?
हे भात आहे, हे तिकडनं आताशी आले.
अ
खाली आणि खाली वर जा आणि खालच्या बाजून तोंड वर
तर हे बघा, ही अशी नागली एवढी एवढं निंदान याच्यामध्ये. तर इकडं बाकीचं एवढा प्रकार पट्टा झाला आहे.
हा बा आल्या आल्या लगेच
हे राग पडत नाही ते बा इकडं हा एवढा असा पट्टा आणि हा एवढा.
पांढरे
ऐकू तरी जात.
म्हणजे आलं याचं कसं काय अजून
युवराज
का झालं टाइमपास?
राहू दे ना.
मी तुला म्हटलं ना कोपऱ्याला येड चालू कर, तुम्ही ती टाकली बंद करून.
लंबा जाएगा.
हम्म. आपल्याला पुढची शॉट घ्यायचा असेल तर मग ते बंद करायचं तिथलं स्टॉप आणि पुढं गेल्यानंतर पुढं चालू करून द्यायचं डबल घेऊन. मग त्याच एकाच व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ येऊन जाते.
नाही काढला का?
येईल ना आता तुझं.
मुट्ट गेला होता, आता गेला होता.
हे बाय ना, इथं बाय ना कसं झालं, कोडी येऊन फुटून गेला काय.
कल्याण होणार आहे. तिकडं आख वाळाचं घाण पाणी येऊ राहिलं आणि इकडं उपसायचं घाण.
पाणी एवढं स्वच्छ.